नमस्कार मित्रांनो, आजचा आपण व्हिडिओ पाहणार आहोत आर्थिक बजेट 2025. नवीन कर प्रणाली आले आहे, नवीन टॅक्स मंजूर झाला आहे, ते आपण पाहणार आहोत. मित्रांनो, 2025च्या बजेटमध्ये सरकारने मोठा बदल केला आहे. आता 12 लाखांपर्यंत टॅक्स फ्री झाला आहे. पण नेमकं हे कसं झालं? जर 10% टॅक्स लागू आहे तर 12 लाखांपर्यंत टॅक्स नील कसा? चला तर या संपूर्ण टॅक्स स्ट्रक्चरला समजून घेऊया. या कर स्ट्रक्चरला आपण 4 लाख ते 7 लाखापर्यंत जुना कर हा 20,000 रुपये होता, नवीन कर हा नील आहे. तसेच 4 ते 8 लाखापर्यंत जुना कर हा 20,000 होता, नवीन कर हा 8 लाखापर्यंत नील आहे. 12 लाखाला जुना कर हा 80,000 रुपये होता, पण नवीन कर 2025 हा नील आहे. 12.75 लाखाला जुना कर हा 80,000 होता, नवीन कर हा नील आहे. 20 लाखाला पाहायला गेलं तर जुना कर हा 2,90,000 होता आणि 2025 ला 1,30,000 फक्त आहे. आणि 25 लाखाला जुना कर हा 2,90,000 होता, पण नवीन कर 2025 नुसार फक्त 1,50,000 एवढा आहे. म्हणजे तुम्ही पाहताय नवीन कर आणि जुना कर यामध्ये किती फरक आहे. ही रक्कम दिलेली आहे, हा जुना कर दिलेला आहे, हा नवीन कर दिलेला आहे. जवळजवळ 12.75 लाखांपर्यंत नवीन कर हा नील आहे. हा तुम्ही म्हणताल 12 लाखांपर्यंत 10% हा कर सांगितला आहे, तर कर नील कसा? तर यावरती आपण पुढे माहिती पाहणार आहोत की 12.75 12 लाखापर्यंत नवीन कर हा नील कसा आहे. सांगताना बजेटमध्ये 10% 12 लाखाला 10% कर सांगितलेला आहे, पण हा नील कसा सांगितलेला आहे? म्हणजेच जास्त उत्पन्नवाल्यांनाही याचा मोठा फायदा झालेला आहे. तर नवीन कर प्रणाली ही फायदेशीर आहे का? 12 लाखांवर आधी 80,000 रुपये टॅक्स लागत होता. 20 लाख आणि 25 लाखांवरती किती टॅक्स? तर 20 लाखांवरती आधी 2.90 लाख टॅक्स होता, तो आता 1,30,000 रुपये झालाय. आणि 25 लाखांवरती 2,90,000 होता, तो आता 1,50,000 रुपये इतका झालेला आहे. तर साधारणतः जुना टॅक्स ते नवीन टॅक्स यामध्ये 20 आणि 25 लाखांवरती जवळजवळ 1 लाख रुपयांचा डिफरन्स झालेला आहे. हा कशामुळे झाला हा आपण पुढे पाहणार आहोतच.
म्हणजेच नवीन करप्रणाली ही फायदेशीर आहे आणि नवीन बजेटनुसार सामान्य करदात्यांना मोठी सवलत मिळाली आहे. 12 लाखापर्यंत 0 रुपये टॅक्स हा सर्वात मोठा बदल गव्हर्नमेंटने, सरकारने केलेला आहे. सरकारने 75,000 पर्यंत हे प्रत्येक करदात्याला सूट दिली आहे. प्रत्येक करदाता जो टॅक्स पेबल माणूस आहे त्यांना सगळ्यांना 75,000 रुपयांपर्यंत टॅक्स सूट दिलेली आहे. त्याच्यामुळे 60,000 रुपये, 12 लाखाला सध्या 60,000 रुपये इतका टॅक्स बसत आहे. तर 75,000 रुपये सूट दिल्यामुळे 60,000 वजा 75,000 is equal to 0, म्हणजेच 12 लाखापर्यंत टॅक्स हा फ्री आहे. 20 आणि 25 लाख रुपये यांना सुद्धा टॅक्स त्यामुळेच 1,30,000 ते 1,50,000 रुपये एवढाच देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, तुमच्या मते ही नवीन टॅक्स प्रणाली योग्य आहे का हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हो, जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि ज्यांनी कोणी चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच इम्पॉर्टंट व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचून जातील. धन्यवाद.